जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील सिंगपूर शिवारात शेतातील विहिरीमध्ये बिबट्या पडल्याने परिसरात भीतीचे वातावरण. वन विभागाच्या सहा तासाच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर बिबट्याला विहिरीतून बाहेर काढण्यात यश. बिबट्या जेवणाच्या शोधात सपाटी भागात आला असल्याचा अंदाज वन विभागाकडून वर्तविण्यात आला. बिबट्यास रेस्क्यू केल्यानंतर नागरिकांनी घेतला सुटकेचा निश्वास. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील सिंगपूर शिवारात एका शेतकऱ्याच्या शेतातील विहिरीत बिबट्या आढळून आला. बिबट्या जेवणाच्या शोधात शेतात आला असता अचानक विहिरीत पडल्याचे शेतकऱ्याच्या लक्षात येताच वनविभागाला कळविले. वन विभागाच्या वतीने सहा तासाच्या रेस्क्यू नंतर बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले. तळोदा तालुक्यात गेल्या काही दिवसापासून पावसाची संततधार सुरू असल्याने अनेक प्राणी जेवणाच्या शोधात सपाटी भागात येत आहे. त्यामुळे बिबट्या देखील जेवणाच्या शोधात आला असता विहिरीत पडल्याने पाहणाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. तळोदा तालुक्यात त्यांची संख्या चांगलीच वाढ झाली आहे. त्यामुळे मानवी वस्तीकडे हिंस्त्र प्राण्यांची संख्या अधिक वाढली असल्याचं दिसून येत आहे. त्यात सर्वाधिक बिबट्या दिसून येत आहे. या परिसरात बिबट्या दिसत असल्याने परिसरांमध्ये भीतीच्या वातावरण निर्माण झाला आहे. मात्र वन विभागाच्या रेस्क्यू ऑपरेशनमुळे परिसरातील नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. अचानक विहिरीत पडलेल्या या बिबट्या पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे वन विभागाला रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी मोठा अडथळा निर्माण झाला होता. परंतु सहा तासाच्या प्रयत्नानंतर वन विभागाला बिबट्याच्या रेस्क्यू करण्यात यश आला आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.